श्री बारावा श्री गणेशाय महा ब्राह्मण क्षत्रिय वैश्य ब्रह्मचारी वान प्रस्थ पूर्ण स्त्री बाल वृद्ध तरुण सर्व शिव कीर्तन करावे शिवस्मरण नावडे अणुमात्र तो अंत्यजाहुनी अपवित्र तो लेला वस्त्रे अलंकार जेवी प्रेत शृंगारिले ते भक्षिले जे अन्न जैसे पशु भक्षिती यथेष्ट तृण जैसे मयुरांगी नयन तैसेच नेत्र तयाचे कर्ण ध्रुमशाखावत चरण त्याची जननी व्यर्थ जाण विऊनिवांझे जो शिव भजना विण तो जावो समुद्रात बुडोन अथवा भस्म करो वडवाग्न का सर्पडंको दयासी तरी श्रवणी धरावी आवडी जैसी पिपिली का न सोडी अर्ध तुटे परी न काढी मुख तेथुनी सर्वदा की चुकला बहुत दिवस ते तेवढाच कोटी प्रीतिवंत त्याची शुभवार्ता ऐकता अकस्मात धावती माता पिता जेवी अमृताहुनी वाड गोष्टी लागती करणास गोड तैसे कथा श्रवणी ज्यांचे न पुरे कोड सर्व टाकून को जाईजे गावा सगळीला प्राणनाथ प्रिय पतीव्रता वाट पाहत तो पत्र आले अकस्मात धावे श्रवण करावया निर्धनासी सापडे धन की जन्मांधासी आले नयन की तृषेने जाता प्राण जीवन शीतळ मिळाले ऐसे ऐकावया कथा पुराण धावावे सर्व काम टाकून चिंता निद्रा दूर करून श्रवणी सादर बैसावे वक्ता पंडित चातुर्य खाणी नमावा तो सद्गुरु म्हणून कि हा शंकरची मानुनी मानुनी जय पूजनी आदर सुरगीच्या स्तनातुनी अवधारा सुटती जैशा सुधार सधारा तैसा वक्ता वदता शिवचरित्रा कर्णद्वारे प्राशिजे वक्ता श्रेष्ठ मानावास अत्यंत न पुसावे भलते पाखंड मत नसते कुतर्क घेऊनी चित्त न शिणवावे सर्वथा न कळे तरी पुसावे आदरे सांगेल ते श्रवण करावे सादरे उगेच छळिता पामरे तरी ते पिशाचे जन्म पावती वक्त्यासी चरिता अवधारा तरी दोष पुराणी पुराणिकावे वेगळे नमस्कारा न करावे सभेद कोणासी मध्येच टाकून श्रवण उगाच गर्वे जाय उठोन तरी तो अल्पायुषी जाण संसारी आपदा बहुभोगी कुटील खळ पापी धूर्त तो मुख्य श्रोता न करावा यथार्थ दुग्ध पिता सर्वांगी पुष्ट होत परी नवज्वरिता विषवत ते तैसा श्रवणी बैसोन कुतर्क घेऊन करीत खंडन, त्याचे व्यर्थ गेले श्रवण नरका कारण पुढे गेले कथेत न बोलावे इतर मन करावे एकाग्र फलश्रुती साचार पावती बैसता वस्त्रे अलंकार दक्षिणा सहित वक्ता प्रीती अत्यंत धन देता कोश बहुत भरे आपुला निर्धारे रत्ने देता बहुत नेत्र होती प्रकाशवंत अलंकारे प्रतिष्ठा अत्यंत श्रोत वाढतसे एवं पूजिता षोडशोपचार तेणे तुष्टमान होय उमावर जे जे पदार्थ अर्पावे साचार त्यांचे कोटी गुणे प्राप्त होती त्यासी कदा नाही दरिद्र शेवटी स्वपदा नेईल भालचंद्र ता पाऊले टाकी ता निर्धार पाप संहार पदोपदी मस्तकी कि उष्णिष घालून ऐकती तरी जन्मांतरी बाळ पक्षी होती म्हणाल उष्णिष काढिता न ये सभेप्रती तरी मुख्य पल्लव सोडावा जे विडा घेऊन ऐकती तरी यम किंकर त्यासी जाची नाना यातना भोगविती मूळ वचन प्रमाण हे एक बैसती उगेच श्रवणी निद्रा मोडावी बहुत प्रकारे करून अंतर सद्गद नेत्रिया वे पाणी मग निद्रा कैची स्पर्शेल वरी जीवन कार्य व्यर्थ लावून जैसे एकांती द्रव्य आपुले पूर्ण तेथे घडता जागरण निद्रा नये प्राणिया निद्रा लागली दारुण तरी उभे ठाकावे कर जोडून निद्रा न तो उपाय करून मुख्य श्रवण करावे वक्त्या उंच आसन तत्वता तेथे न बैसावे धरुनी अहंता हे न मानिती ते काग तत्वता जगपुरीश भक्षीती जे बैसती विरास न घालून ते होती वृक्ष अर्जुन पाय पसरती त्यास सूर्यनंदन शुष्क जोडी बळे जे सांगता ही न ऐकती बळेच बैसती त्यासी यमदूत बांधवनी नेती नेऊन टाकती नरककुंडी जोश श्रवणी निजे दाटून तो उपजे अजगर होऊन न बैसे नमस्कार केली या वाचून वंशवृक्ष होय तो कथेत बोले भल त्या गोष्टी तो मंडूक होय सदा हर्षे टाळिया न वाजवी हट्टी हो कष्टी संसारी जे शिव कीर्तन ते शतजन्मी सारमेय होती दुरुत्तरे बोलती निश्चिती जन्मा सरडाच्या जे श्रवणी न होती सादर ते अन्य जन्मी होती सुकर जे उच्छे दिती शिवचरित्र ते वृकयोनी पावती वक्त्यासी देता आसन शिवसनिध बैसे न वस्त्रे देता अन्न प्राप्त होय तया ते करिता कथा पुराण श्रवण भक्ती वैराग्य ये अंगी पूर्ण यदर्थी कथा सुगम जाण जेणे अनुताप उपजे मनी दक्षिणेकडे ग्राम एक अमंगळ त्याचे नाव मुळीच बाष सर्व धर्म विवर्जित केवळ स्त्री पुरुष कर्मी धर्म नाहीच अणुमात्र अनाचारी परम अपवित्र जप तप विवर्जित अग्निहोत्र वेदशास्त्र कैचे तेथे वेद, ते वेद आणि शास्त्र हे विप्राचे उभय नेत्र एक नाही तरी साचार एकाक्षतयासी बोलिजे वेद शास्त्र उभय हिन तो केवळ अंधची जाण असो त्या नगरीचे लोक संपूर्ण सर्व लक्षणी अपवित्र तस्कर चहाड

देता बोले काय दे म्हणे जार मी ही ते चिकरिते निरंतर मग बोले विप्र विदुर तू द्रव्य अपार मिळविले ते द्रव्य दे मज लागून मी दे वारांग निसी ती म्हणे मी देऊ कुठून ऐकता मारी पुढती तो मग तिचे अलंकार हिरोनी घेत घरची सर्व संपत्ती नेत ते वारांगणे सी देत तेही समर्पी जाराते ऐसी दोघेही पापे आचरत तो विदुर विप्र पावला यमदुती यमदूती नेला मारित बहुत जाचिती तयाते। कुंभी पाकादी परमदुख भोगुनिया तो शतमूर्ख मग विंध्या दरीत देख भयानक पिशाच साहला आळे पिळे अंगासी देत हिंडे क्षुधा तृषा पीडित रक्त वर्ण अंग त्याचे समस्त जेवी शेंदूर चर्चिला वृक्षा घेत टांगून सवेची हाक देत पिरेवन रक्तपीती भरवन सर्वांग त्याचे नाचले कंटकवन सदा फल मूल आहार आपुल्या पापाचे भोग समग्र भोगी विदुर पिपरतो इकडे बहुला धव रहित एक होता तीएसी सुत तो कोणापासून झाला त्वरित ते स्मरण नाही तीएसी तव आले शिवरात्री पर्व गोकर्ण यात्रेस चालिले सर्व नाना वादे वाजती अभिनव ध्वजा पताका मिरमिती शिवनामे गरजती दास वारंवार करीती घोष कैसा उरेल पापलेश निर्दोष सर्वजन त्यांच्या संगती बहुला निघत सवे घेऊन धाकटा सुत नक्षत्र देखिले पुण्यवंत झाले पुनित सर्वजन बहुले ने स्नान करून घेतले महाबळेश्वराचे दर्शन पुराण श्रवणी बैसली येऊन तो निरूपण निघाले जीवनिता जारीण ती संयमदूतने ती धरून लोह परिघ तप्त करून स्मरगृहा माझी ऐसे बहुला ऐकोनी भयभीत झाली तेच क्षणी अनुताप अंगी भरोनी रडो लागली अट्टहासे मग पुराणी कासी समस्त आपुला सांगे वृत्तांत झाले जे जे पापांचे पर्वत ते निजमुखे उच्चारी अंतकाळी यमकिंकर करतील मज मज अपार, अपार ते कोण दुःख स्वामी माझे कापते शरीर काय करू सांगा विचार गळा पाश घालून यमकिंकर करती मारस तप्तशस्त्रे नाना परी विटंबविती, असे पत्रवनी खिंडविती उपराठे बांधवनी टांगिती नरकुंडी अधोमुख ताम्रभूमी तापवून त्यावरी लोळविती नेऊन तीक्ष्ण शस्त्रे आणून पोटा माझी कोविती तीक्ष्ण धूम्र करून वरी टांगती नेऊन भूमीत मज रोवून तप्त शरे मार करीती तप्त शुळावरी घालिती पायी चंडशिळा बांधिती महानरकी बुडविती सोडवी कोण तेथूनी बहुलेसी गोड न लागे अन्न दुःखे रडे रात्रंदिन म्हणे मी कोणास जाऊ शरण आश्रय धरू कोणाचा कोण्या नरकी पडेन जाऊन मग त्या ब्राह्मणाचे घरी चरण सद्गुरु मच तारी येथून आले शरण अनन्य मग गुरु पंचाक्षर मंत्र सांगे बहुले प्रती सत्वर शिवलीला मृत सुरस फार श्रवण कर्वी शिवद्वारी मग तिने ऐकले प्रेमयुक्त श्रवण भक्ती निसंग, निर्मोह निर्मोह निश्चित उद्वेग कैचा मग कया बहुला झाली परम पवित्र शिवनाम जपे अहोरात्र दोष न उरे तिळ मात्र शुचिरभूत सर्वदा तव्याचा जाय बुरसा मग तो सहजची होयारसा कि लोह लागता परिसा शामीकर सहजची की अग्नित का मग ते सहजची अग्निमय झाले गंगेसी ओहळ मिळाले गंगा सहजची जप करीता पापचाय निशेष ज्ञानाहुनी ध्यान विशेष श्रवणाहुनी मननास सतेजता सहजची मननाहुनी निजध्यास त्याहुनी साक्षात्कार समरस मग तो शिव निर्दोष संशय नाही सर्वथा बहुला निर्दोष होऊन श्रवणे झाली सर्व पावन जिनेगली शिव कीर्तन मग कैचे बंधन तियेसी श्रवणे थोर थोर पावन होत श्रवणे मुक्त नलगे तीर्थाटन श्रम बहुत श्रवणे सार्थक सर्व हिसमागम त्याने करू जावे तीर्थाटन न लगे अष्टांग योग साधन करावे श्रवण अत्यादरे योग याग व्रत साधन न लगे काहीच करावे जाण नवविधा भक्ती पूर्ण श्रवणेची हाता येतसे चारी वर्ण अनुपचारी आश्रम श्रवणेची पावन परम असो बहुलेसी सी संत समागम सर्वाहुनी थोर वाटे गुरुची सेवा अखंड करी त्यावरी राहिली गोकर्ण क्षेत्री जटावलकल अजिनधारी तीर्थी करी नित्य स्नान सर्वांगी भस्मलेपन करी पुण्य रुद्राक्ष धारण सर्व आप्त सोडोनिया जाण गुरुसेवा केली तिने नित्य गोकर्ण लिंगाचे दर्शन गोकर्ण क्षेत्र पावन, चामल मा विशेश पूर्ण अध्यायी वर्णिला स्वयाति कीर्ती पुष्टी वर्धन बहुलेने तिन्ही देह जाळून ते झाली पावन शिवरूपी शंकरे विमान धाडिले ते काळी बहुला शिवपदा प्रतिमेली एवढी पापिण उद्धरिली चतुर्दश लोक नवल करीती सदाशिवा पुढे जाऊन बहुलेने केले बहुत स्तवन मग स्तुती जाली कन्या म्हणे इच्छित वर मागतवरित येरी म्हणे पती पडला अधोगतीत कुठे आहे नकळे निश्चित पावन करुनी आणि येथे मग ते स्त्री जग्जननी अंतरी पाहे विचारुनी तू विंध्या चळी पिशाच होऊनी हिंडे पापिष्ट मग बहुले सिंह म्हणे भवानी जाई सवे तुंबर घेऊन पतीस आणि विंध्या द्रिवनी श्रवण करवी शिवकथा मग गेली विंध्याचळा तव पिशाच नग्न देखिला धरो निवृक्षासी बांधिला मग वल्लिका काढून सप्त स्वर मिळवून आरम शिवकीर्तन ऐकता पशु पक्षी उद्धरती शिवकीर्तन रसराज तुंबरे मात्रा दैतास सदेज सावध झाला विदुरद्विज म्हणे मज सोडा आता मग सोडिताची धावन धरिले तुंबराचे चरण म्हणे स्वामी धन्य धन्य केले पावन पापिया ते स्त्री सी म्हणे धन्य तू साचार केला माझा आजी उद्धार मग तुंबरे शिव पंचाक्षर त्यासी मंत्र उपदेशिला त्याचा करितात जप तव विमान आले सतेज रूप विदुर झाला दिव्य रूप स्त्री सहित विमानी बैसला शिवापाशी मिरवित दोघे शिवचरणी लागत लवण जळी विरत तैसी मिळत शिवरूपी जळी विराली जळगार नभी नाद विरे सत्वर तैसी बहुला आणि विदुर शिवस्वरूप चाहली ज्योती मिळाली कर्पुरी गंगा सामावली सागरी ब्रह्मस्वरूपी निर्धारी ऐक्य होऊन शिवमंत्र शिव श्रवण शिव दीक्षा रुद्राक्ष धारण भस्मलेपणे उद्धरोन गेली किती संख्या नाही भस्मातून निघाला भस्मासुर शिवद्रोही परम पामर त्याचा कैसा केला उद्धार ते चरित्र सांगा कैसे हे शिवपुराणी पुराणी सुरस श्रुती ऐकावी सावकाश कैलासी असता महेश प्रदोष एकदा भस्म स्व घेऊन अंगी चर्ची उमारमण तव एक खडा लागला तो शिवे जाण भूमीवरी ठेविला नवल शिवाचे चरित्र तेथेची उत्पन्न झाला असुर ना मठे विले भूर उभा सदा करी म्हणे सदा शिवा मज काही सांगिजे सेवा शंभू म्हणे मज नित्य चिता भस्म नित्यम नित्य नूतन आणि भस्म हीच सेवा करी उत्तम ऐशी आज्ञा होता परम भस्मासुर संतोषला कर्मभूमी सनित्य येवन व सुंदरा शोध संपूर्ण जो शिवभक्त भक्त परायण लिंगार्जन घडले जासी शिवरात्री सोमवार प्रदोष सदा ऐके शिव कीर्तन सुरस त्याचे आदरे जे का भक्त अभेद प्रेमळ त्यांच्या मुंडांची करी माळ स्मशानी वैराग्य वाढे प्रबळ म्हणून दयाळ तिथे लोक स्मशानाहुनी घरा येती वैराग्य जाय विषयी जडे प्रीती म्हणून उमावल्लभे वस्ती केली महा पंचभूते पंचपुक्ते तत्वासहित पिंड ब्रह्मांड जाळुनी समस्त सर्व निर्सुनी जे उरत स्वात्म सुख अस्मतेची तेची ब्रह्मानंद सुख सोजवळ ते भस्म चर्ची दयाळ तो अमूर्त मूर्त कृपाळ षड विकार रहित जो जायते वर्धते विपरिणमते अपक्षीयते निधन विकार समस्त शिव परब्रह्म शाश्वत विकार जो। जो संपन्न यश श्री कीर्ती विज्ञान औदार्य वैराग्य संपूर्ण ऐसे कोठे हो असेना आणिकषिनी मंडित ती ऐका सर्वज्ञ पंडित कर्तृत्व नियंत्रव बोक्तृत्व विभुत्व साक्षीत्व सर्वज्ञत्व पहि या चिन्ही मंडित शुद्ध शंकर परिपूर्ण ब्रह्मानंद माया चक्र चालक शुद्ध विविध भेद रहित जो भक्त रक्षणार्थ सगुण शंभू झाला चैतन्य घन भस्मासुर ते धाडीला भस्म आणावया ऐसे नित्य आणि चिता भस्म असुर मातला मध्ये परम गो ब्राह्मण देखे मनुष्य उत्तम म्हणे संहारुनिया टाकू हे, हे संहारुनिया सकळ असुर राज्य करावे सबळ जाऊनिया निर्जन मंडळ शक्र कमलोद्भव जिंकावे विष्णू आणि ऐकतो सृष्टी न, न मिळे कोठे चार लक्ष मनुष्य योनी पाहे पाहेित्य सवालक्ष घडामोड होय शोधिली सर्व अवनी हे परी भस्म शुद्ध न मिळेची ऐसी कपट भक्ती दावी परम म्हणे माझा नित्य नेम तुझ चिता भस्म तरी एक वर्म सुगम असे म्हणे हरा पंचवदना विरुपाक्ष म्हणून लोटांगण घालीत इतुके माझे चालवी व्रत निष्कपट भोळानाथ वर द्यावया सिद्ध झाला मग बोले हिमनग राजकुमारी हा नष्ट परमधुराचारी यासी वर देतात

जास्त वीरभद्र नंदिकेश्वर हेची सांगे परम भोळा शंकर म्हणे आमूचे लेकरू भस्मासुर यास द्यावा अगत्यवर तो अन्यत्र राहते न करीच म्हणे ऐसे ऐकताची असुर उडे नाचे आनंद थोर न समाये मृत्यू लोकासी आला सत्वर मग करीत चालिला संहार संत भक्त गो विप्र शोधुनी भस्म असे मस्तकी हस्त तत्काळ भस्म होय न लगे वेळ ऋषी चक्र शोधुनी सकळ भस्म करी एकदाची चप्पन देश शोधित चमू सहित भूभुज समस्त भस्म करी क्षणात थोर अनर्थ ओढवला कुटुंबा सहित ब्राह्मण गिरी विवरी बैसती लपोन पृथ्वी उद्वस संपूर्ण बाहेर कोणी न फिरीची जैसा शेन पक्षी अकस्मात पक्षी धरून संहारित तैसा अंतरिक्षे येऊनी त्वरित मस्तकी हस्त स्पर्श करी महायोद्धा पंडित समरी चिंकी कृतांत परि भस्मासुरा पुढे बलहत काहीच न चले युक्ती त्या जैसा पाखांडी खळ The cat sat on the तो नावरी बहुता पंडिता तैसी त्या असुरा पुढे पाहता न चले नित्य संहार शिवासी न कळे समान्यवाका भस्म करावे यावरे मग कमलोद्भव कमल्यावर शेवटी भस्म करावा गंगाधर उमा त्रिभुवनात सुंदर हिरो निघावे वृद्धाची पृथ्वी पडली उद्वस मिळाल्या ऋषी समास, से भय, पावले स, पुरु स, आले, मग मग वा सकळा सहित पद्मच्या प्रति गारहाणे सांगत तो म्हणे क्षीराब्दीजा मात त्यास सांगू चला आता अक्षज नाम इंद्रिय ज्ञान ते जाने केले आधी दमन म्हणून अधोक्षज नाम त्या लागून अतिंद्रिय द्रष्टा तो ऐसा जो अधोक्ष जवळी केला वैकुंठराज कारहाणे सांगती प्रजा भस्मासुराचे समस्त मग समस्ता सहित नारायण शिवाजवळी सांगे वर्तमान भस्मासुरे जाळून भस्म केले सर्वही ही उरलो आम्ही समस्त इतुक्यांचाही करील अंत सदा शिवा तुझा ही प्रांत बरा न दिसे आम्हा हैमवती करी जतन ऐकोनी हसला भाल लोचन म्हणे भस्मासुरा समरण जवळी आले यावरी तुम्ही जा जावे स्वस्थाना सत्वर ऐसे बोले जो कर्पूर गौर तो अकस्मात आला असुर भस्म घेऊन ते धवा आपुले गारहाणे आणले येथ मिळाले ते देखील समस्त असुर मान तुकावित सरड्या ऐसी तयावरी म्हणे जे जे आले येथ उद्या भस्म करीन समस्त मग क्रोधे बोले उमानाथ भस्मासुरासी ते धवा अरे तू अधम असुर केला पृथ्वीचा संहार तुझ आम्ही दिधलावर परिणाम त्याचा बरा केला असुर क्रोधे बोले ते समई तुझी सुंदर दारा मज देई मस्तकी लवलाही नाव भवानी उठवून गेली सदनात तुकावित शिवाच्या माथा ठेवून हस्त तुझ शिव शिवमस्तकी ठेवावया कर वेगे धाविन नला भस्मासुर प्रजा आणि ऋषीश्वर पळू लागले दशदिशा जो भक्त जन भव भंग माया लागवी उमारंग पळता झाला सवेग गोरांदर वन घेतले पाठी लागला का जो गड्या उभा धरी धीर आजी तुसा करीन संहार रक्षा अंगासी वेदशास्त्र न कळे पार माया चक्र चालक अगोचर त्यास पामर भस्मासुर धरीन म्हणे निजवळे जो ब्रह्मादिक देवांचे ध्यान सनकादिकांचे देवतार्चन त्यासी भस्मासुर आपण धरीन म्हणे पुरुषार्थे त्यास वाटे धरीन मी आता दिसे जवळी परी नाटोपे सर्वथा ऐसा कोटी वर्ष धावता न लगे हाता सर्वेश्वर पुणे पुरे शब्द बोलत शब्दा नातुडे गिरीजाकांत तर्क कुतर्क करीता बहुत हाक फोडिता नातुडे वेदशास्त्रांचा तर्क चाचरे गोकिता शास्त्रज्ञ झाले मातारे सकळ विद्या घेता एकसरे मदनांत क नाटोपे असो प्रेमळ भाविक त्याचा विकला कैलास नायक उमेश सहित त्याचे घरी देख वास करी सर्वदा तप बळ विद्याधन या बळे धरु म्हणती ते मूर्खपूर्ण इंदिरावर बंधू आपुला स्तवी तेव्हा म्हणे कमलोद्भव जनका कमलनयना कमलनाभा असुर मर्दना कमल धारका शेष शयना कमला भरणा कमला प्रिया जगद्वंद्या जगद्व्यापका जन जरा जन्म मोचका जनार्दना जगरक्षका जगदुद्धारा जला ऐसे ऐकता माधव मोहिनी रूप धरुनी अभिनव शिव केशव आडवा आला हो कौतुक मोहिनी देखता असुर निशंक भुलो निघेला तेथवा विमानी पाहती समस्त देव म्हणती हे कैचे रूप अभिनव अष्टनायिकांचे वैभव चरणांगोष्टी न तुळेची नृत्य करीत मोहिनी असुरतन्मय झाला देखोनी म्हणे ललने तुझं वरुनी कमला अपर्णा ओवाळीजी तुझे देखता वदन वाटे ओवाळूनी सांडावा प्राण तुवा नयन कटाक्ष बाणे करून मन मृग माझा विंधीला तुझे पदकमळ जेथे उमटले तेथे सुवास ध्यावयासंत तुवा शृंगार जाळे आकळीले माया वेशधारी म्हणे मी तुझ वरीन त्वरित पहिल तो नगरोध्र तरु दिसत माझे त्यात आहे आराध्य दैवत नवस तेथे केला म्या लग्ना आधी पती सहित तेथे करावे गायन नृत्य परी मी जेथे ठेवीन हस्त तु वाती ती तीวาม मी जे दाविन हाव भाव तुही तैसेची दावी सर्व तेथे अनुमात्र उणे पडतात देव शोभिल मग तुजवरी महाखडतर मासे दैवत सकळ ब्रह्मांड जाळी लक्षणात असुरती एसी अवश्य म्हणत सांगसी तैसा व मी ऐसा भुलवून तयासी आणि लातो वटछायेसी मग नमुनी दैवतासी आरंभी नृत्य मोहिनी मोहिनी नृत्य करीत अष्टनायिका तटस्थ पाहत किन्नर गंधर्व तेथ गायन ऐकता भुले सुपे गुंजारे तिचे सुस्वर ऐकता गायन विधी पुरंग गेला भुलोन कुंभिनी सोडून करावया श्रवण कद्रुत नय घेऊ पाहे मोहिनी जेथे ठेवी हस्त असुरही तैसेच करीत आपुले मस्तके ठेवित आत्मकर कर मोहिनी मग असुरेगीत आपुले श्री हात हे विता भस्म झाला तेथ मोहिनी रूप त्यागुनी भगवंत

आनंद भरित हस्त धरोनी रमा उमानाथ येते झाले कैलासा अंबिका तत्काळ प्रगटोन करी हरिहराते वंदन दोन्ही मूर्ती बैसहुन करी पूजन हैमवती हरिहर नारायण नागभूषण शिव सीता वल्लभ नामसहु पंच वदन पन्न घपूर गौर धर नीलकंठ निरद वर्ण शरीर वृंदारक पती वृंदावन वासी मधुहर गोवाहन हर गोविंद चंद्रशेखर शंख चक्र धर विश्वनाथ विश्वंभर कपाल नेत्र कमनीय गात्र लीला विचित्र दोघांची मुरहर माया मल्लहर व्यालभूषण मोह हर ताश्री अंधक मर्दन अघबक हर असुर मर्दन दोघेही सिद्धेश्वर सिंधु चावर निरहंकार नगत नयावर नंद किशोर ईशान ईश्वर इंदिरापती क्षीरवर्ण तनु क्षीरा शयन एक एक पूर्ण त्या दोखासी पुजोन आनंदमय जगदंबा आता श्रोते सावधान पुढे सुरस कथा अमृताहून वीरभद्र जन्म शिवपावती लग्न आणि षडानन जन्म असे शिवलीला मृत ग्रंथ सिंहस्थ गौतम स्वर भेटो येत या अध्यायी कैलास वैकुंठनाथ एके ठाई मिळाले तरी ह्या सिंहस्ती भाविक जन ग्रंथ गौतमी करीती स्नान अर्थ जीवनी बुडी देवन अगमर्षणी जेथे नाही भेदाभेद अक्षय अभंग सर्वदा शिवलीला मृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत्सर्जन अखंड द्वादशाध्याय अध्याय गोड हा श्री सामबसदा शिवापणस्तू ॐ oh, नमशिमा